दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरकार मान्य स्वस्त धान्य दुकान, कोदा कोदेश्वर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रोपायटर उत्तम मोतीराम घनघाव व नर्मदाबाई उत्तम घनघाव यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सौजन्य स्वस्त धान्य दुकान, कोदा कोदेश्वर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. सर्व गाववासी व ग्राहकांना आम्ही राशन सेवा देत आहे. त्यामुळे खास दीपावलीनिमित्त सर्वांना हे वर्ष सुख समृद्धीचे जावं ही प्रार्थना. पुनश्च दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संपर्क नंबर नव्वद शहाण्णव पंच्याहत्तर त्रेपन्न चाळीस.